लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बहिष्कृत हितकारिणी सभा या सामाजिक संघटनेला आज 100 वर्ष पूर्ण झाल्याने अभिवादन. nashik येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने बहिष्कृत हितकारिणी सभा या सामाजिक संघटनेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 जुलै 1924 रोजी या संघटनेची स्थापना केली होती. त्या घटनेला आज 20 जुलै 2024ला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संघटनेच्या स्थापनेचे उद्देश म्हणजे या देशातील जो बहिष्कृत व हजारो वर्ष जो समाज बहिष्कृत म्हणून ओळखला जात होता त्यांना कुठेही मानाचे स्थान मिळत नव्हते. अशा बहिष्कृत आणि शोषित पीडित समाजातील घटकांना मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी बाबासाहेबांनी या संघटनेची स्थापना केली होती. त्यामध्ये आदिवासी, ओबीसी तसेच दलित अशा शोषित पीडित आणि हजारो वर्ष गावकुसाबाहेर पिचलेल्या समाजाला वर काढण्यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभा ही सामाजिक संघटना स्थापन केली होती. त्यानंतर या संघटनेच्या माध्यमातून शासनाकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी मागण्या केल्या. त्यातून या संघटनेच्या कार्याची व्यापकता बघता बाबासाहेबांनी त्यावेळी सामाजिक लढे विषमतेच्या विरोधात लढलेले होते. त्याच अनुषंगाने बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र 3 एप्रिल 1927 ला सुरू केले आणि त्यातून जनजागृती केली. त्या बहिष्कृत हितकारिणी सभा या संघटनेला आता 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या बहिष्कृत हितकारिणी सभा संघटनेचे संस्थापक युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष शशीभाई उन्हवणे तसेच ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळिंजकर, भागवत डोळस, जावेद शेख, रवी पगारे, मोबिन खान, बिलाल शेख, आबिद शेख, रफिक टकारिया, शाबाज शेख, शरद सोनवणे, गोविंद शिंगारे, नवनाथ माने, प्रशांत पाटील, मीना पगारे, अलका निकम, लक्ष्मी गडगडे, निर्मला सोनवणे आदी महिला पुरुष कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
20 जुलै आणि आजच्याच दिवशी 1924 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभा या संघटनेची स्थापना करून या देशामध्ये जे काही शोषित पीडित घटक आहे त्यामध्ये दलित, आदिवासी आणि ओबीसी समाज असेल, इतरही जो काही शोषित पीडित समाज आहे, अशा समाजाच्या विकासासाठी हजारो वर्ष शोषित पीडित राहणाऱ्या बहिष्कृत लोकांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी या बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 जुलै 1924 साली त्यावेळी बाबासाहेबांनी केली होती. बरोबर आज या संघटनेच्या स्थापनेला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या 100 वर्ष पूर्ण झाल्याची आठवण जेवढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी जेवढेही आंबेडकर प्रेमी असतील, तसेच बाबासाहेबांच्या विचारांचे जेवढेही विचारवंत असतील, अशा सर्व लोकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करीत आहोत. बाबासाहेबांनी ही संघटना स्थापन या उद्देशाने केली होती की या देशामधला असलेला जो काही बहिष्कृत घटक आहे त्या बहिष्कृत घटकाला कुठंतरी मेन स्ट्रीममध्ये, मेन प्रवाहामध्ये आणण्याचा विचार या संघटनेचा होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेला आज 100 वर्ष पूर्ण झाल्याचं आठवण झाल्याने आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना नमन केलं आहे की ज्या बाबासाहेबांनी या देशामध्ये दिलेल्या प्रत्येक ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टींची आठवण काढणं आणि त्या गोष्टींना आपण या ठिकाणी त्यांचा आठवणींच्या निमित्तानं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व लोक बाबासाहेबांच्या आठवणी आणि त्यांनी काढलेल्या जेवढ्याही संघटना आहेत त्या संघटनेचं आम्ही या ठिकाणी त्यांचा जो काय त्यांनी दिलेला मार्ग आहे त्या मार्गाने आम्ही चाललो आहोत. म्हणून आजच्या या दिवशी आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करून आम्ही सर्व लोक या ठिकाणी मग आमचे नेते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे अशा सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी अभिवादन करतो. jay bhim, जय संविधान. 20 जुलै 1924 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या शोषित पीडित घटकांसाठी बहिष्कृत हितकारिणी सभा या संघटनेची स्थापना करून या देशामध्ये असलेलं जो गोरगरीब समाज आहे, जो इथला आदिवासी समाज असेल, जो दलित आहे, इथला ओबीसी आहे, इथला मुस्लिम घटक आहे, अशा सर्व घटकांसाठी बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणी सभा या संघटनेची स्थापना केली होती. आज या संघटनेच्या स्थापनेला बरोबर 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्यासाठी कष्टकरी आणि भारताच्या या विकासासाठी या बहिष्कृत हितकारणी सभेचं या ठिकाणी त्यांनी संघटना स्थापन करून या देशामधल्या शोषित पीडित घटकांचं या ठिकाणी न्याय मागण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आज या संघटनेच्या बरोबर 100 दिवस पूर्ण झाल्याची आठवण आमच्या सगळ्या आंबेडकरी प्रेमींना या ठिकाणी होत असताना या ठिकाणी अनेक मान्यवर, अनेक कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बाबासाहेबांनी दिलेल्या प्रत्येक घटनेचा, प्रत्येक गोष्टींचं या ठिकाणी पुनरावलोकन करताना बाबासाहेब आंबेडकरांच्या या सर्व विशेष घटना आहेत त्या आपण आपल्या मनामध्ये जपून ठेवल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज बाबासाहेबांची या ठिकाणी आम्ही आठवण काढून त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी आम्ही सर्वांनी पूजन केलं आणि त्यांना पुष्पहार अर्पण केले आहे. आजचा हा दिवस या समाजाच्या प्रश्न मांडणाऱ्या या संघटनेच्या दिवस असल्या कारणाने आज बाबासाहेबांना आम्ही अभिवादन केलं. धन्यवाद. आज या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने तसेच राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, तमाम रिपब्लिकन आणि पुरोगामी संघटनेच्या वतीने आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी अभिवादन केलं आहे. धन्यवाद. jay bhim, जय संविधान.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.